नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. गुढीपाडव्याला करावयाचे धनवृध्दीसाठी उपाय. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर घरात सुखसमृद्धी आणि सकारात्मकता टिकवण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर हळद आणि कुंकुमाची स्वस्तिक चिन्ह लावा. तसेच नवीन वर्षाची सुरुवात शुभ करण्यासाठी घरामध्ये कलश स्थापित करा आणि पूजा करा. गुढीपाडव्याचे उपाय. नंबर 1, घराची स्वच्छता आणि सजावट. गुढीपाडव्याच्या दिवशी घरात आणि परिसरामध्ये चांगली स्वच्छता करा. घराला रंगबिरंगी फुलांनी आणि दिव्यांनी सजवा. नंबर 2, घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक. घराच्या मुख्य दरवाजावर हळद आणि कुंकुमाची स्वस्तिक चिन्ह लावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि वाईट शक्तींपासून संरक्षण होते. नंबर 3, गुढी उभारणे. गुढीपाडव्याला घरासमोर किंवा सार्वजनिक ठिकाणी गुढी उभारण्याची प्रथा आहे. गुढीला विविध रंगांच्या कपड्यांनी आणि फुलांनी सजवा. नंबर 4, नवीन वर्षाची सुरुवात शुभ करा. नवीन वर्षाची सुरुवात शुभ करण्यासाठी घरामध्ये कलश स्थापित करा आणि त्याची पूजा करा. यासोबतच भगवान श्रीकृष्णाला किंवा आपल्या कुलदेवतेला प्रार्थना करा. नंबर 5, धूप आणि दीप. घरात सुगंधित धूप आणि दिवा लावा. यामुळे वातावरण शुद्ध होते आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नंबर 6, पाळलेल्या प्राण्यांची पूजा. गुढीपाडव्याच्या दिवशी पाळलेल्या प्राण्यांची पूजा करा. त्यांना गोड पदार्थ आणि फळफळांचे दान करा. नंबर 7, नवीन कपडे. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन कपडे घाला. यामुळे नवीन वर्षाची सुरुवात आनंदी आणि उत्साही होते. नंबर 8, धार्मिक कार्य. गुढीपाडव्याच्या दिवशी धार्मिक कार्य करा, जसे की दान धर्म, अन्नदान इत्यादी. नंबर 9, सुखसमृद्धीसाठी उपाय. नवीन वर्षात सुखसमृद्धी मिळावी यासाठी काही उपाय करा, जसे की घरामध्ये हळदी कुंकू, तांदूळ आणि पाण्याचा कलश ठेवा. नंबर 10, घरामध्ये सकारात्मकता. घरात सकारात्मकता टिकवण्यासाठी रोज सकाळी उठून देवाचे नाम स्मरण करा आणि सकारात्मक विचार करा. नव वर्ष 2025 साठी वास्तू टिप्स. नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी तुमच्या घराची नीट साफसफाई करा. घरातील कोपरा न कोपरा स्वच्छ धुवून घ्या. वास्तुशास्त्रानुसार 9 वर्ष सुरू होण्याआधी घराची साफसफाई केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा येते, लक्ष्मी देवीही प्रसन्न होते.
नंबर 2, नवीन वर्ष सुरू होण्यापूर्वी घरातील सर्व तुटलेल्या वस्तू घरातून काढून टाका. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर नवीन वर्ष सुरू होण्याआधी दुकानातील अनावश्यक सामान काढून टाका. जर घरात बंद घड्याळ, बिघडलेला कॉम्प्युटर आणि तडा गेलेला आरसा असेल तर तो लगेच घराबाहेर काढून टाका. नंबर 3, गंजलेली भांडी किंवा इतर कोणतीही खराब झालेली वस्तू घरात ठेवू नका. असं म्हणतात की अशा वस्तू घरात ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांची प्रगती थांबते, घरात नकारात्मक ऊर्जा पसरते. तसेच गंजलेल्या भांड्यातून अन्न खाल्ल्याने आरोग्यही बिघडते. जर तुमच्या घरात टेबल, सोफा, खुर्ची असे कोणतेही तुटलेले फर्निचर खूप दिवसांपासून तसंच पडलं असेल तर ते लगेच फेकून द्या. असं म्हटलं जातं की घरात खराब फर्निचर ठेवणं अशुभ मानलं जातं. नंबर 4, वर्षाच्या सुरुवातीआधीच तुमच्या घरात मिनी पिरामिड ठेवा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. यामुळे व्यवसायातही भरपूर फायदा होतो. असे मानले जाते की पिरामिडचा प्रभाव आसपासच्या गोष्टीवर सकारात्मक प्रभाव पडतो. नंबर 5, नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर श्री गणेशाच्या मूर्तीचा फोटो लावा. घराच्या प्रवेशद्वारावर गणेशाची मूर्ती ठेवणं फार शुभ मानलं जातं. यामुळे तुमच्या जीवनात आनंद येईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.